पहिले काय त्रास होता?
मला पहिले छातीमध्ये वात येत होता, हातामध्ये मुंग्या येत होत्या, शुगरचा खूप प्रॉब्लेम होता आणि पायाची जॉईंट दुखत होती, बसताना उठताना त्रास होत होता.
बरं. हे कधीपासून, किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
हा मला कमीत कमी म्हणजे 8-10 महिन्यापासून.
बरं. आता दवाखाने किती केले मग तुम्ही याच्यामध्ये?
दवाखान्यात भरपूर औषधं वगैरे घेतले, त्या औषधाचा काही रिझल्ट लागला नाही.
बरं.
औषध घेतली तर बरं वाटत होतं, औषध बंद झाली मग आणखी दुखायचं.
त्रास पुन्हा तसा चालायचा समजा.
हा,
आणि हे जे समर्थ सक्सेसचं औषध घेतलं तुम्ही, हे कधी घेतलं तुम्ही?
हे आता मला 10 दिवस झाले.
10 दिवस झाले. तर या 10 दिवसामध्ये तुम्हाला याच्यामध्ये काय आराम वाटला?
10 दिवसात जसा मी पहिले होतो त्यासारखा आता मला म्हणजे एकदम त्रास काही वाटत नाही, वात आल्यासारखा वाटत नाही, पायाचे जॉईंट वगैरे दुखत नाही, शुगरमध्ये पण फरक पडला आणि उठता बसताना तर बिलकुल म्हणजे असं मोकळं वाटतं तसं पहिले होतं.
अच्छा. बर. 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 म्हणजे सध्या समजा तुम्हाला नाही म्हटलं तरी 99% 100% थोडाफार.
बिलकुल 99% फरक पडलेला.
बर. तर या औषध तुम्ही याच्या मार्फत तुम्ही जनतेला काय संदेश देऊ शकता समजा?
ही एक औषध अशी आहे की हे औषध घेतल्यामुळे तुमचे सगळे आजार तर ठीक होतातच होतात, पण दवाखान्यात जायचं काम पडणार नाही, एवढं निश्चित. आणि आयुर्वेदिक औषध असल्यामुळे त्याचे साईड इफेक्ट काहीच होणार नाही
बरोबर. म्हणजे हे बोलता,
आणि मुळापासून जी बिमारी आहे हे बाहेर निघून जाईल.
हे तुमच्या अनुभवातून बोलता तुम्ही.
बिलकुल 100% हे औषध कोणीही घेतलीच पाहिजे.
चला, धन्यवाद.